प्रत्येक महिन्यात जशा दोन एकादशी येतात त्याच पद्धतीने दोन प्रदोष व्रतही येतात. प्रदोष व्रत हे शिवाला समर्पित मानले जाते. या दिवशी भगवान शिवासोबत माता पार्वतीचीही पूजा केली जाते. सोमवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला सोम प्रदोष व्रत म्हणतात आणि शनिवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला शनी प्रदोष असे म्हणतात. असे मानले जाते की प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची विशेष प्रार्थना केल्याने भक्तांचे सर्व दुःख दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास केला जातो आणि संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी भगवान शिव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रदोष व्रताला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या शनी प्रदोष व्रता दिवशी भगवान भोलेनाथाची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व कष्ट त्रास दूर होतात. तुम्ही जर उपवास करत असाल किंवा तुम्ही उपवास करत नसाल तरी शनी प्रदोषची ही कथा जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला या व्रताचे पुण्यफळ प्राप्त होऊ शकतात. तर चला आपण शनी प्रदोष व्रताची कथा ऐकूया. पौराणिक कथेनुसार एकेकाळी एका गावात एक प्रसिद्ध व्यापारी राहत होता. तो खूप श्रीमंत होता आणि नेहमी इतरांना मदत करत असे. जो कोणी त्याच्या दारात मदत मागायला आला तो कधीही रिकाम्या हाताने परत जात नाही. परोपकारी स्वभावामुळे त्यांना समाजात चांगली प्रतिष्ठा होती. मात्र या व्यापाऱ्याला मुलं होत नव्हते. यामुळे तो आणि त्याची बायको कायम दुखी असायचे. एकदा व्यापारी आणि त्याची बायको तीर्थयात्रेला जातात. तीर्थयात्रेला जाताना त्यांना एका झाडाखाली एक साधू बसलेले दिसतात. हे साधू ध्यानस्थ अवस्थेत होते. दोघेही साधूकडे गेले आणि त्यांच्यासमोर हात जोडून बसले. साधूचे ध्यान संपल्यावर त्यांनी त्या दोघांकडे पाहिलं आणि त्यांना सांगितलं की तुमचे दुःख जे काही आहे ते मला अगोदरच माहिती आहे. साधू म्हणाले की तुम्हाला एक मूल पाहिजे, यासाठी तुम्ही दोघांनी महादेवाची पूजा करा आणि विधीपूर्वक शनी प्रदोष व्रत करा. शिवकृपेने तुम्हाला अपत्यप्राप्ती होईल. यानंतर साधूने त्याला शनी प्रदोष व्रताची पद्धतही सांगितली. यानंतर व्यापारी आणि त्याची पत्नी साधूला नमन करून ती तीर्थयात्रेला निघाली. तीर्थयात्रा करून परतल्यानंतर त्यांनी साधूंनी सांगितलेल्या पद्धतीनुसार शनी प्रदोष व्रत केले. काही काळ उपवास केल्यावर व्यापाऱ्याची पत्नी गरोदर राहिली आणि तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. अशा प्रकारे शनी प्रदोष व्रताचे पालन केल्याने त्यांच्या जीवनातील शून्यता भरून निघून कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले.